नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पुणे आवक आली 41 क्विंटल, किमान दर 7,900 रुपये, कमाल दर 8,400 रुपये, सर्वसाधारण दर 8,150 रुपये. बार्शी आवक आली 184 क्विंटल, किमान दर 5,200 रुपये, कमाल दर 5,350 रुपये, सर्वसाधारण दर 5,300 रुपये. आष्टी वर्धा आवक आली 71 क्विंटल, किमान दर 4,900 रुपये, कमाल दर 5,325 रुपये, सर्वसाधारण दर 5,150 रुपये. अमरावती आवक आली आहे 2,502 क्विंटल, किमान दर 5,250 रुपये, कमाल दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 5,375 रुपये जात आहे लोकल हरभरा. नागपूर.